काय मग वाटतोय की नाही आमदार? मफिन आमचा गुणी बाळ आहे.
मस्त, अप्रतिम. घरी आल्यासारखं वाटलं. सगळ्यांना भेटून घरी आल्यासारखं वाटलं. दाबेली, दाबेली.
तर ही सगळी तयारी, आज आमच्याकडे गेस्ट येणार आहेत आणि लईच मोठ्या प्रमाणात येणार आहेत, तर त्याची तयारी झाली आहे टू बी ऑनेस्ट. आणि वाजलेत आता संध्याकाळचे 6 आणि मी तयारी करून रेडी आहे, कारण मला व्लॉग शूट करायचा होता. आणि दोन्ही रूम्स पॅक आहेत एकदम, पोरी फुल साडी विडी नेसून सुसाट कार्यक्रम. आणि आपण आमदार. वा. सो आम्हाला खरंच आयडिया नाही आहे किती लोकं येतील आणि कसा कार्यक्रम होईल, कारण की ह्या घरामध्ये तुम्ही बघू शकता इथे 50 लोकं एका टायमाला मावणं अशक्य आहे, पण अशक्य ही शक्य करतील स्वामी. तर बघूया. एक्सायटेड आहे, खूप एक्सायटेड आहे, कारण की पहिल्यांदा एवढं मोठं आम्ही इन्व्हाइट केलं आहे लोकांना गणपतीच्या निमित्ताने. सो लईच जबरदस्त कार्यक्रम झाला, लईच जबरदस्त. काय इच्छा काय, आता फक्त वाट बघतोय कधी एक एक सुरू होतील गेस्ट. वा, गणपतीचे गाणे आणि तुम्हाला रातकिड्यांचा आवाज पण ऐकायला येत असेल. इतकं ऑथेंटिक वाटतंय ना, असं वाटतंय लेजिट गावाला आहे आणि गावाला गणपती साजरा होतोय. आणि काय नाही, खूप एक्सायटेड आहे. बघूया गेस्ट येतीलच, तोपर्यंत तुम्ही बाप्पाचं एक सिनेमॅटिक व्हर्जन म्हणू शकत नाही, शूट बघून घ्या आता.
देवांचा तू देव मोरया, गातो तुझे गुणगान. वाट नवी चालाया दे तू शक्तीच वरदान. हे देवांचा तू देव मोरया, गातो तुझे गुणगान. वाट नवी चालाया दे तू शक्तीच वरदान.
तुझ वीण.
ये मैं इधर ही रख दूँ. तुला भीती वाटते का? भीती वाटते?
आपको बाजू में रह के कैसा लग रहा है?
<laughs> किधर? इधर कुछ भी नहीं, it's okay.
बाजू में रह के कैसा लग रहा है कि आपको बाजू में कर दिया, आपको बाजू में कर दिया, बाजू में आ गए,
बाजू में आ गया.
आप बाजू में आ गया. नाइस.
We have.
दीदी बोलती है हमें लेते नहीं हो वीडियो में, अभी तो देखो क्लोजअप से लूंगा.
मम्मी.
देख विकी अपने लिए चार चार कैमरा देख. <laughs> नाइस हो गया.
कैसे बैठा है वो? नाइस. वो पोज भी कर रहा है. मफिन, मफिन इधर.
मफिन आमचा गुणी बाळ आहे.
मफिन.
सो अशा प्रकारे लोकांची ये जा सुरू झालेली आहे आणि गर्दी वाढायला लागलेली आहे आणि खूप मजा येते गप्पा मारून आणि बोलून. तर एन्जॉय करा.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, आरी पडलो आता संकट निवारी. भुवन भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही. काही विवाद करिता पडले प्रवाही, ते तू भक्ता लागे पावसी लवलाही.
प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा, क्लेशापासून सोडवी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहरी तल्लीन झाला पदपंकजलेशा.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
योगे 28 विटेवरी उभा, वामांगी रखुमाई दिसे दिव्य शोभा. पुंडलिकाचे भेटी परब्रह्म आले गा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा.
जय देव जय देव जय पांडुरंगा हो श्री पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
तुळसी माळा गळा कर ठेवून कटी, कासे पीतांबर कस्तुरी ललाटी. देव सुरवर नित्य येते भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती.
जय देव जय देव जय पांडुरंगा हो श्री पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव
घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्याने पाहिन रूप तुझे.
प्रेमे आलिंगिन आनंदे पूजिन, भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की जय. हे पहिला वा पहिला सगळे.
हे आफ्टर सीन्स आहेत. कसं वाटलं विचारूया, बोला कसं वाटलं?
I have no words.
मी देते, मी इंटरव्ह्यू घेते, मी इंटरव्ह्यू घेते.
विकीला. अच्छा, तू इंटरव्ह्यू घे, माईक घे, पकड.
माईक दे. आता आपण जाऊया आपल्या पहिल्या होस्टकडे, the man of the ceremony, Vivekanand Patil. कसा वाटला असा अनुभव कसा होता?
मी खूप दमलो आहे. बाकीचं मी उद्या बोलेल, माझ्याकडे कॅपॅसिटी नाही उरले आता.
हे लास्ट व्लॉगला पण तू बोलला, बाकीचं मी उद्या बोलेन.
हां काय, मग आता बोलून घेतो मग.
मग
खूप छान होता, मला खूप आवडलं. आम्ही पूजा पण मस्त केली. सौरभ सर एकदम छान कपडे बिपडे घालून आज प्रिन्सिपल झालेले आहेत,
नाही, आमदार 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 आमदार
हा, नेताजी नेताजी नेताजी.
आमदार, अच्छा आमदार झाले आहेत.
असे
तर सगळ्यांनी छान तयारी केलेली, सगळेजणांनी छान मेहनत पण केलेली आणि छानपणे असा कार्यक्रम असा पार पडला. महाआरती खूप छान झाली आणि आवडलं, सगळ्यांना आवडलं, सगळ्यांना खूप छान वाटलं. सगळ्यांनी फोटो पण खूप सारे काढले. आता सगळ्यांना मिठाई पण खूप जास्त लवकरात लवकर खायची असं वाटतंय मला, पण पाहूया. काही लोकांना बारीक व्हायचं आहे तर त्याही लोकं डाएट करतील असं मला वाटतंय, पण ठीक आहे, पाहूया आपण.
सौम्या.
काही काही लोक कुठेतरी बाहेर पण गेले आहेत, त्यांना उद्या मिठाई द्यावं लागेल, तर ते पण आहे. आणि आमच्या मॅडम ज्या शूटिंग घेत आहात त्यांनी पण खूप चांगली मेहनत केलेली आहे. त्यांनी हार छान बनवले, आवडले त्यांचे हार. बस एवढंच, बस.
पुढचा प्रश्न विचारायचा आहे मला. नाही, 2-3 प्रश्न.
अच्छा,
आत्तापर्यंतचं सगळ्यात हार्डेस्ट काम काय होतं?
आतापर्यंत सगळ्यात हार्डेस्ट काम सकाळी माझ्यासाठी 5 वाजता उठणं, हार्डेस्ट काम.
काय केलं? आणि आत्तापर्यंतचं सगळ्यात मेमोरेबल मेमरी काय आहे?
मेमोरेबल मेमरी आमचा photo, group photo.
Okay, thank you.
मुझसे ज्यादा मत पूछना.
सौम्या, कैसा लगा ये इव्हेंट?
मस्त आहे, मस्त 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 आहे.
बस मराठी मत बोल, बस मराठी मत बोल, बस इतना ही था, जो था इतना ही था.
बस हो गया इसको दे दो. सावली, कसा वाटला तुला आजचा इव्हेंट?
मेरा नाम लेकी और मेरे को मारेगी.
मस्त, अप्रतिम. घरी आल्यासारखं वाटलं.
धीरे बात करो, इसका आवाज नहीं आ रहा.
हाँ भाई, मैंने इसके बारे में बोल दिया भाई,
सगळ्यांना भेटून घरी आल्यासारखं वाटलं आणि खूप छान डेकोरेशन आणि खूप सगळ्यांचे एफर्ट्स छान छान.
बस संपला, बस बस बस
हा बेणेकर ताई.
आता येऊया woman of the ceremony.
Hello guys. Hello guys, it's Saloni.
Bus, bye, thank you. वा, चांगलं झालं, छान, मस्त.
चला तर आता विचारूया बेळणेकर ताईंना, त्यांना कसा वाटला असा इव्हेंट?
खूप मस्त वाटलं मला. मला एकदम घरची आठवण आली. खरं तर घरची आठवण नाही आली असं म्हटलं पाहिजे. आणि सगळे आले, सगळं.
एवढी मराठी पर्यंत बोलते सगळे.
नाही, मराठीतच बोलते मी. एवढे लोक आले, सगळेजण, सगळ्यांना चांगलं वाटलं, त्याच्यातच आम्हाला चांगलं वाटतंय. आणि असंच नेहमी आम्ही करत राहावं, असंच पुढे पुढे वाढवत जावं, हीच आमची इच्छा, बाप्पाची इच्छा.
ही बाप्पाची इच्छा, हीच श्रींची इच्छा.
हे सेटअप करण्यात सगळ्यात कठीण काम किंवा कॉर्डिनेशनमधलं सगळ्यात कठीण काम काय होतं?
सगळ्यांना कोऑर्डिनेट करणं आणि स्पेशली विवेकानंदवरती लक्ष ठेवणं. आणि हे डेकोरेशन करताना पण जरा लावणं खूप कठीण होतं. सौम्या, आरती जी आज इथे नाही आहे, बट तरीसुद्धा आम्ही त्यांचे thank you आभार मानतो की त्यांनी आम्हाला हेल्प केली हे सगळं डेकोरेशन करताना, आयडिया दिल्या, trial and error method use केली आम्ही डेकोरेशन करताना आणि चांगलंच झालं आहे. ठीक आहे. मी जाडी दिसले ना तर बघा फक्त.
आता जाऊया the man behind the camera, the vlog Joshi साहेब, त्यांना विचारूया पहिला प्रश्न, आजचा इव्हेंट कसा होता?
मी तर रिअली स्पीचलेस आहे. जी श्रींची इच्छा होती तसं घडलं, जी बाप्पाची इच्छा होती तसं सगळ्यांच्या हस्ते घडलं.
मोदक
आणि हे सगळ्यांचं म्हणतात ना इक्वल श्रेय आहे, याच्यामध्ये कोणाचं इंडिव्हिज्युअल श्रेय नाही आहे. सो खूप बरं वाटलं, खूप भारी वाटलं. आणि USमध्ये मेन म्हणजे USमध्ये एवढा मोठा प्रचंड प्रमाणामध्ये गणेशोत्सव साजरा करणं म्हणजे, होय आवाज कमी करा, हां, एवढा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये गणेशोत्सव साजरा करणं ही एक टास्कच होता आमच्यासाठी, बट आम्ही सक्सेसफुलरित्या तो पार पाडला. आणि I really thank everyone.
दाबेली खायची call
आज भूक लागली आहे बाळाला, असो सो तो असो सो असो तिथे बाळाला भूक लागली आहे तर हां, परत एकदा thank you so much everyone ज्यांनी ज्यांनी हा गणेशोत्सव साजरा करण्यामध्ये हातभार लावला.
सुपरफास्ट एक्सप्रेस.
आणि अजून संपला नाही आहे, अजून विसर्जनाचा भाग बाकी आहे, तो शनिवारी होणार आहे. तर परत एकदा सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा, गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि बस आता लोक गेलेत, ऑलमोस्ट 60पर्यंत लोकं आलेली आणि आम्हाला वाटलेलं एवढ्याशा घरामध्ये कसे मावतील, बट घर छोटं असलं तरी काय, मन मोठं आहे आमचं. तर बस मजा आली, सगळ्यांना आनंद वाटला आणि that's all.
मी देतोय ना मग.
आत्तापर्यंतचं सगळ्यात हार्ड काम किंवा कठीण काम काय होतं?
कठीण काम सगळंच वाटलेलं मला, बट शेवटी करत गेलो तसं कामं होत गेली. असं कठीण काम काय नाही, पण तरी पण कठीण काम जर म्हणशील तर हे म्हणजे डेकोरेशन करणं, डेकोरेशन सेटअप करणं आणि लावणं. तर ह्या सगळ्या डेकोरेशनच्या लावण्यामध्ये कोणाच्या एकाचा हात नाही, तर सेम सगळ्यांचा हात आहे, सगळ्यांचे माइंड यूज झालेत. तर ते कठीण काम होतं, ट्रायल अँड एरर करणं सगळ्यांसोबत. बाकी काय, जिथे मेहनत आहे, जिथे इच्छा आहे तिथे रस्ता मिळतोच. तर thank you so much Bappa, thank you so much everyone, thank you so much everyone. सगळ्यांना परत एकदा मजा येते, बाप्पा बाजूला आहेत, घरी आहेत, तर खूप मजा येते. आणि या आमच्या कॅमेरामॅन, तुम्ही बोला, तुम्हाला कसं वाटलं?
खूप भारी वाटलं. आमच्या घरी गणपती बसत नाही, त्यामुळे फर्स्ट टाइम मी एवढा क्लोजअप बघते कसं गणपती बसवतात आणि खूप भारी होतं, एकदम पद्धतशीर बसवला, लोकांना येऊन आवडलं, त्यांचे कॉम्प्लिमेंट्स किंवा कॉमेंट्स ऐकून जाम भारी वाटलं. अँड ह्यात माझा थोडासा हात होता, त्याबद्दल मी खूप आभारी आहे. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.
तुला हार्ड वाटलं असं कुठलं होतं टास्क की तुला जसं तुम्हाला क्वेश्चन विचारलंस what was very hard for you, तसं तुला काय हार्ड वाटलं या सगळ्या प्रोसेसमध्ये, सेटअपमध्ये तुला काय हार्ड वाटलं?
इसमें नीचे रख दे.
सगळ्यात आधी तर मला सगळंच हार्ड वाटलं, कारण की काही कोऑर्डिनेशन नव्हतं, लोक आपापल्या विचारानुसार काय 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 डेकोरेशनचं एवढं सामान झालं होतं शेवटी की कळत नव्हतं की कुठे लावायचं आणि काय लावायचं. पण हळूहळू जसं डिस्कस करत गेलो तसं तसं एक एक गोष्टी सुटत गेल्या आणि लास्टला फायनली जेव्हा गणपती बसवला ज्या दिवशी, त्या दिवशी काहीच हार्ड वाटलं नाही, सगळं सोपं, एकदम मस्त व्यवस्थित चालू.
क्या बात आहे. सो अशा प्रकारे आता किती वाजलेत? वाजलेत बरोबर 9:30 आणि आम्ही आता खायला बसलेले आहे. सगळ्यांनी असा प्रसाद कसा मांडलाय.
दाबेली आण.
अच्छा
तो बाद में देख लेंगे यार, पहले खाने का सोच तू.
चला, ह्या दाबेली आहे, त्याच्यात दाबेलीवाले
दाबेली दाबेली 5 के 3, 5 के 3, 5 के 3, 5 के 2
5 के 2 ग, 3 नाही.
हो, चटणी चटणी आणि ते दिलंय त्यांनी,
समोसे, 5 के 2
हां, तर आता असा हा कल्ला चालू राहीलच आणि तुम्ही एंडपर्यंत व्लॉग बघितला असेल तर I am really glad for it.
दाबेलीची चटणी दिली.
Thank you so much. Me vlog इथे एंड करतो. I hope तुम्हाला व्लॉग आवडला असेल. आवडला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा तुमच्या मित्रांमध्ये, तुमच्या फॅमिलीमध्ये, तुमच्या सगळ्या सराउंडिंगमध्ये. स्टेटस टाका, स्टोरी टाका, सगळं करा. सो विथ that sed भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ, जय श्रीराम, गणपती बाप्पा मोरया.